मध्य मुंबईतील प्रभादेवीचा पूल अखेर आज रात्रीपासून बंद करण्यात येणार आहे. याआधी स्थानिकांनी या पुलाच्या पाडकामाला अनेकदा विरोध केला होता. सध्याच्या पुलाच्या जागी पर्यायी पूल उभारा आणि प्रकल्पग्रस्तांचं व्यवस्थित पुनर्वसन करा अशा त्यांच्या दोन प्रमुख मागण्या होत्या. यातील दुसरी मागणी Eknath Shinde च्या मध्यस्थीनं पूर्ण केली आहे. शिवडी वरळी कनेक्टरचं काम गेल्या 3 वर्षांपासून सुरू आहे. त्याचाच भाग म्हणून प्रभादेवी पूल पाडून तिथं डबल डेकर पूल उभारण्यात येणार आहे. या उन्नत मार्गामुळे अटल सेतूवरून थेट वांद्रे वरळी सीलिंक गाठता येणार आहे. या पुलाला पर्यायी मार्ग कुठले आहेत त्यावर एक नजर टाकूयात. दादर पूर्वेकडून पश्चिमेकडे जाण्यासाठी टिळक पुलाचा पर्याय आहे. परळ पूर्वेकडून प्रभादेवी लोअर परेलला जाण्यासाठी करी रोड पुलाचा पर्याय आहे. भायखळा पूर्वेकडून कोस्टल रोड सीलिंकला जाण्यासाठी चिंचपोकळी या पुलाचा पर्याय उपलब्ध आहे. प्रभादेवी लोअर परळ पश्चिमेकडून परळला जाण्यासाठी करी रोड पुलाचा पर्याय आहे. वरळीकडून भायखळा पूर्वेकडे जाण्यासाठी चिंचपोकळी पुलाचा पर्याय हा उपलब्ध आहे.